जर तुम्हाला कुठं फिरा बिरा जायचं असेल ना, याला घेऊन जा, म्हणजे तुम्हाला काही जेवणाची तोटा नाही.
नंबर टाक युट्यूबमध्ये खाली.
तर नुसता जीपीयू फक्त बोट ठेवायचा, बालू
अरे पहिले तर मी
नंबर.
यो पाहिजे, बालू तो पाहिजे. तर नमस्कार मंडळी, जय शिवराय. तर मी जयेश ठाकूर पुन्हा एकदा आपला मराठी आगरी कोळी चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. तर मित्रांनो, मी बरेच दिवसांनी ब्लॉग शूट करत आहे, कारण की आपला ब्लॉग मला वाटतं आहे द्रोणागिरी महोत्सवला आपण गेलो होतो, तर तिथपासून आता आत्ता मी चालू करत आहे. आणि मगाशी आम्ही मित्र जमलेलो तल्यावर, तिथं जरा आमची मीटिंग झाली, प्लॅनिंग वगैरे झाली. तर कुकर पोपटी करायची आहे म्हणून, तर कुकर पोपटीसाठी आता आम्ही मगाशी गावात गेलो होतो चिकन घ्यायला, चिकन वगैरे घेतला. आणि काय आता सगळं आला पेस्ट वगैरे, हां पाला पाला अंडी वगैरे घेतली, आला पेस्ट सगळं ते लागतं ना सामग्री ते घेतला.
पाला ना पाला बामोट्याचा. त्याचा
आणि आता चालू आहे भांबोट्यासाठी.
हे झालं का?
आणि बाकीचं उरणला गेलं शेंगासाठी, शेंगा घेऊन घेता, सॉरी,
ये मग पाला ना जाऊ. मी आणलाय सगळं आणून ठेवलाय.
तर शेंगा वगैरे घेऊन येतील आता.
हा
आणि आता आम्ही चालू भांबोड्यासाठी. तर आता बघू कुठं भेटन त्या.
काका तुम्ही बोलता का?
आणि तुम्ही मित्रांनो आपल्या ब्लॉगला कंटिन्यू राहा आणि कुकर पोपटी कशी करतात आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला दाखवणे, तर त्यासाठी कंटिन्यू राहा.
राम हॅलो. अरे दारू बिरूचा विषय का होतो आता फादरला काय मोबाईल देते.
तर आपण नंतर भेटू.
हॅलो.
तर मित्रांनो, आता आम्ही आलो आहे भांबोट्याचा पाला घ्यावाला. तर त्या तिकडं आमचा मित्र पाला घेत आहे, थोडाफार घेतलाय. हे घे पिशवी टाक, हे कुसली.
असू दे, एकच पकड.
हम्म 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 थांब, ते कुसली पिशवी, पिशवी कुसली, थांब दुसरे बघते.
राहू स्कूटीच्या समोर राहील.
ही आहे बाई चांगली, ही बघ सगळा आयतं भेटलाय मस्त. हे बघ, काय आणायची गरज नाही, पिशवी पिशवी मस्त भेटल्या मला. हे घे.
अरे समोर राहील, चला आपण पाहतो.
दोन जाऊन दे, प्लॅन कॅन्सल. पिशवी तिकडे करते, पिशवी पाहिजे होती पण नको, तो बोलते समोर राहील बोलतो. तर पाला घेतला आता आम्ही भांबोट्याचा.
हॅलो, काय
तर पालासाठी आता आम्ही कंपनी आलो.
काय कामाला
कंपनीमध्ये आमच्या गावात पण भेटलं असतं, पण जरा जरा कमी भेटलं असतं. आता इथं आलो आहे, तो भाई बोलते बोलते इकडे या साईडला बोलते जास्त भेटतंय, तर त्यासाठी आम्ही इथं आलो पाला घ्यायला.
आताच आणायचा होत्या, उद्या आणला नसतं काय?
तर चला आता आम्ही निघते आता. तर मित्रांनो, आता आम्ही घरी आलो आहे चार्जरसाठी. तर आपल्याला चार्जर पण लागेल आणि मग अशी आपण पोपटीचा पाला घ्यावा लागतो, तर घेऊन ठेवला आहे. आणि आता मला चार्जरसाठी इथं यावं लागलं घरी, कारण की आपल्याला त्या तिथं आपल्याला पोपटी करायची आहे ना, तर तिथं लाईट नाही, तर त्यासाठी मी चार्जर घेऊन आलो, बॅटरी वगैरे घेतली तिथं. तर चला आता मग आपण तिकडे जाऊया पटकन. हेमामालिनी हाय कर, हाय व्हिडिओ चालू आहे भाई. चलो अभी निकलते हैं. अरे गाडी गाडी कुकर पोपटी कशी करतात ती या व्हिडिओ मार्फत तुम्हाला समजेल.
कुकर पोपटी कसे बनवतात सांगू.
परत
गॅसवर ठेवतात आणि त्याच्यावर कुकर ठेवतात आणि पोपटी बनवतात.
हां
ती कुकर पोपटी होतात.
समजा. आणि आमची कॉमेडी व्हिडिओ तुम्हाला बघायचं असेल माझ्या इन्स्टा IDला पण जा आणि यूट्यूब IDला पण तुम्हाला भेटेल.
लाईट
नितीन ठाकूर, नितेश तांडेल, जयेश ठाकूर.
अरे भरपूर लोक आपल्या गावातनं आता रिकमेंडेड होतात आपल्या यूट्यूब चॅनलवर कॉमेडीसाठी, तर नक्की व्हिजिट करा आपल्या चॅनलवर आणि बघा. तुम्हाला या चॅनलमध्ये तुम्हाला जयेश ठाकूरच्या चॅनलमध्ये लिंक टाकतो जयेश, नंतर ब्लॉग तुम्ही बघा, चांगला भारी एकदम होईल, एकदम भारी. आजचा ब्लॉग वेगळाच असेल आपला.
त्यासाठी तुम्ही कंटिन्यू राहा.
अजून कॉमेडी आपली चालूच राहणार आहे. चिकन बघा कसा बनवतो आम्ही,
तुम्हाला चालेल सांगू कसं सॉफ्ट झालंय का कडक झालंय का कच्चा झालाय त्या,
बघूया कशी होते आजची, चांगलीच झाली पाहिजे.
चांगली होईल. तर इथं फायनली झालाय पाला नसून. तर पोपटीसाठी चिकन घेतला आणि तंदुरी मसाला टाकलाय.
चांगला असेल ते घे बघ.
आता टाकलाय आला पेस्ट. बस होईल ना तो आला पेस्ट?
अजून एक आहे.
दोन पुढे आणलेले रे.
पुढच्या नावरती मी
परत काय वाटते यो बारा नाही ना याचा?
आपण गिरविले ना, त्याच्यात तंदुरी मसाला वगैरे टाकला नव्हता, यावेळी
बरा नाही हे काम असल्यावर पालाची कामं असते याची.
नाही नाही, मंगाशी बायकोचा म्हणत होता.
तंदुरी मसाला सगळा टाकलेला आहे. हे बघ.
हा परत मंगाशी बायकोचा म्हणत होता.
तंदुरी मसाला,
बरा नाही, बरा नाही आहे. मी नाही खाणार ना, तू नाही खाणार, चाललंय आता.
मसालाच नाही यायचा, मसाला जा
एक गिटार वाजव म्हणजे
परत मसाला नाही काय?
तर काय बोला आमचं, काय बोला मंगाशी?
काय नाही मसाला नाही त्याच्यात.
झाला आहे.
हम्म.
मस्त
अरे मला
आता दही केली, दही टाकली.
मॅरिनेट करून घेऊया आपण.
घरातलं काय नसतं माहिती म्हणा, काय आहे काय नाही.
नसेल तर मग इथून रामला ना सांग पंड्याचे पोटे बिटे स्पेशल.
आणि मित्रांनो, कुकर पोपटी या आपल्या नितेश तांडेलनी केली, त्याच्या ब्लॉगला जाऊन बघा, अगोदर केली त्यांनी. टेस्ट कशी भारी होते,
एकदम भारी, एकदम भारी.
एक नंबर.
कारण की मी
म्हणून तर परत घेतली नाही.
गेल्या वेळी तर आम्ही बनवलेली ना, त्याच्यामध्ये तर आम्ही म्हणजे तंदुरी मसाला यो काहीच नव्हता टाकला, फक्त मीठ, मसाला, हळद आणि पेस्ट टाकलेली बस, तरी भारी झाली ते. यावेळी आपण तंदुरी मसाला टाकून ट्राय करत आहोत, बघूया कशी होते.
मला माहिती नव्हता, तो नितीननी काहीतरी डबन शेंगा वगैरे आणलेल्या, तो मी शेंगा खाल्या तर म्हणजे वाटलं खाण्यासारखा.
येऊ पाहिजे झालं जिरा, जिरा टाकू याच्यावर,
आणि तो चिकन होता ना, चिकन एकदम एकदम सॉफ्ट होता, सॉफ्ट,
तो ना वरती टाक.
याच्यावर टाकू जरासं.
तोंडात टाकलं का डायरेक्ट इर करला तसा होता, भारी आलता.
नको टाकू. लिंबू आहे का?
पण व्हिडिओ चालू आहे म्हणून असं बोलत नाही, पण झाली खरी सांगतोय, पोपटी मस्त झाली ती
लिंबू आपण आणलेलं
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा.
कुकरमध्ये. राम तो उपाय झाला लेटूस येतो तो कुठं
जाईल कैली कधी टाकलीस?
दोन टाक.
ऑफिसला
बस
भट्टी आणा तुला, भट्टी, तंदुरीची भट्टी आणली, आणली ठेवली बाहेर.
आणलीस? आणलीस का? तर मित्रांनो आता इथं चिकनाचा सगळं कालव कालव करतात, हा कालव कालव चालू आहे.
चालतं चालतं.
हे ठेव
आणि भावानी टेस्ट केली म्हणजे चांगलं आहे म्हणजे. आणि इकडे इकडं आपला राजू आलेला आहे, किती दिवसातून मला दिसतंय, गावा नसतं पण म्हणजे दिसत नाही तो.
राजू अण्णा. हा कामालाच
हा आम्ही काय कामाला नसतं,
पाला पाला
आम्ही काय कामाला नाही, नुसतं आपला उसट कसं असतं काही ना काही भटकाचा तसा आम्ही.
कुकर पोपटी. चला आता सुरुवात पहिले
कुकर पोपटी
ते हे मसाला ठेवते
पाल्याशी करूया आपण.
आता सुरुवात करतोय नितेश तांडेल.
पाला जास्तच टाकू पहिले थोडं खाली.
खाली, जास्त टाक, खाली लागते.
साईडला लावू मग म्हणजे असं.
बस.
बस झालं ना?
पहिला गेला चिकन लेग पीस.
हे घे व्हिडिओ.
थांब घेता तुला सांगतो तसं टाकत जा, टाकतो. चिकन पहिला, पाल्याच्या नंतर चिकन.
कोण
पोपटी बघायला. अरे
या या.
बघा गावातले पोपटी बघा बघण्यासाठी इकडे आलेत बघा.
हा,
<laughs>
बाजू कसा कलाकार आहे.
आता याच्यावर जाणार आता आपले शेंगा, वालाच्या शेंगा आणि तुरीच्या शेंगा.
वालाच्या शेंगा लेग पीस टाकून झालं, आता वालाच्या शेंगा टाकल्यात.
हे राहू काय
हे माझी पिशवी काय आहे शेंगांची?
ही स्पेशल नितीन पोपटी आहे. आणि मंडळी बघा गावातले 10 जण बघायला आले कसं बनवतात काय ते.
ए
झाल्यावर बोलवा ना खावा.
हम्म हम्म ए
ठीक आहे ठीक आहे, एक नंबर अशी बनते, बनवून बघा तुम्ही पण एक दिवशी.
चल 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 पटापट.
हॅलो, बोला ग्रामपंचायत सदस्य बोला.
तर आता जाणार आता अंडी.
अरे इथं परागांच्याकडे आहे.
घेतला घेतला.
अंड्यांचा मारा झालाय बघा मस्तपैकी.
काय?
अंडी पण आम्ही किती 12 आणली, जास्त काही नाही. आपल्याला चिकन पण जास्त आहे,
अरे पोपटी केली.
त्यामुळे आम्ही 12 अंडी आणली,
करता केली नाही अजून.
करता बरं पोपटी करता करता.
म्हणजे आमच्याप्रमाणे आणले.
हा ये तुझं झाले.
जास्त टाक पाला, म्हणजे जास्त स्मेल आला पाहिजे याचा भांड्याचा.
आता अंडी टाकली, अंडी टाकून आता परत वरती पाला टाकतंय आणि मला वाटते पालानंतर चिकन टाकत आहे ना आता परत.
अजून घे.
मान्य हो.
काय
व्हिडिओ
परत काय
कुकर अजून एक कुकर, अजून एक कुकर लागेल ना.
अगोदरचा शब्द वापर.
याच्या वाटणे बसल एक, दुसरा एक कुकर लागल.
आता घेतला चिकन, चिकन लेग पीस, फक्त लेग पीस.
एक एक कुकर मध्ये नाही जमलं तर दुसऱ्या कुकर मध्ये बनवायलाच लागेल, छोटे कुकर मध्ये. तर बघूया आपले 5 किलोचा कुकर त्याच्यात बसतंय का नाही, नाही तर मग दुसऱ्या कुकर मध्ये आपल्याला बनवायला लागेल. ओके, नाही बसणार ना?
बसणार नाही, नाही बसणार.
हे बघा भरायला आलाय 5 किलोचा
हे थांब ना.
अजून एक थर जाईल.
कुकर. मग चिकन नितीन चिकन ठेव, बघ थोडंसं ठेवू आपण, मग दुसऱ्या याच्यात बनवू.
एक दोन पीस टाक, दोन पीस टाक, दोन पीस टाक फक्त.
शेंगा टाकायच्या डायरेक्ट.
अरे मग तो चल.
शेंगा टाक. हा त्याला टाइम लागेल.
नितीन एक काय रे?
थांब.
ए थांब थांब थांब, मीठ टाकलंच नाही आपण.
नितीनच आहे.
अरे काय भाऊ,
नुसतं टाकतो.
मग मिठी कोशिश टाकायचा नंतर थोडा.
याच्यावर टाका टाक.
त्याच्या चिकन मध्ये समज मीठ आहे
सगळा थरावर थर थरावर थर थरावर थर केला,
शेंगाणा लागेल ना.
नाही, समज चिकन आहे रे.
पण मेन गोष्ट आम्ही टाकलेली अजून मीठ टाकायची विसरलो आम्ही. आता टाकायला घेतलं मीठ. तर मीठ टाकलं नसतं तर आम्हाला चव भेटलीच नसते. काय करतं बालू,
ये टाकून जिरा, जिरा टाकू. असं जिरा पण थोडासा टाकला ना म्हणजे भारी होतं.
तो तो झाला आपला
बस जिरा.
ये बाईला काय पण सांगा बनवायला,
झाला.
एक टरवळ येईल.
हा ये टाकू थांब पाला.
बनवतोच.
तर काय होईल?
जर तुम्हाला कुठं फिरा बिरा जायचं असेल ना, याला घेऊन जा, म्हणजे तुम्हाला काय जेवणाची तोटा नाही.
नंबर टाक युट्यूब मध्ये
अरे पहिले तर मी
नुसता जीपीयू फक्त बोट ठेवायचा, बालू यो पाहिजे, बालू तो पाहिजे, ये पाय ना पाना की रेडी.
नंबर
काय बोलू
व्हॉट्सअपवर नंबर टाक.
अरे पहिले तर मला असं जेवणा बनवलंच नाही व्हायचं सगळं पोरा.
कॉन्टॅक्ट कर.
मी कॉन्टॅक्ट देतो.
जेवणे मिळेल.
जर जेवण वगैरे पण तुम्हाला बनवून पाहिजे असेल नितेश ठाण्याला घेऊन जा घरीशी, उचलून
जाऊन्या.
हे त्याला काय बोलतो तो बनवणार सगळं.
जा.
जेवणे
हा
जेवण या.
जेवणे नाही, जेवणे नाही,
जाऊन्या जाऊन्या रांद्या.
रांदे
रांद्या
रांदे
रांद्या.
कांदे आमचे.
टाकच चिकन काय एवढ्यानेच बनवायची,
नाही नको.
शेंगाडा
दुसरी बनवायची शेंगा ना.
मग
आता शेंगा टाकून ही झाली आमची एक पोपटी,
मीठ टाक थोडं.
कला वरती बरं शेंगा टाकते त्या
कारण की यो
टाकू दे टाकू दे.
ठेवेल.
चिकन पण राहिलं जास्त.
अयो कुकर लावतोच ना गणेला बस.
मग नको राहते, चल आपण एवढ्याच बंद करू.
यो पण कुकर आहे, जरा थोडा टाक ना, दोन ते
अरे मी आणता
नको नको त्याच्यान
अजून
शेंगान पाला टाक.
त्याच्यात टाक.
त्याच्यानं टाकू.
आता राहू दे, त्या काला करत
जर दोन पोपट्या करायला घेतल्यात आम्ही, कारण
हं?
झाला यो.
की याच्यात
थांब
मी लावू
आम्हाला पुरला नाही.
याच्यान होईल.
चिकन पण आहे, शेंगा पण आहेत, अंडी तर नाही.
काय होईल?
हे करतंय
तर एक झाली, आता दुसरी तयारी करायला सुरुवात करतोय नितेश तांडेल.
कांद्या.
बॅटिंग करतोय.
हे भाईला आमंत्रण आहे नाईट क्रिकेटचा.
तुला पाहिजे बाई.
हा.
नाईट क्रिकेट नाही,
स्पेशल गेस्ट.
उद्या
उद्या आहे.
उद्घाटनला का?
मानव आहे.
तुला भाई.
हो, नितीन
तुला होय का?
मी आणला याला
ब्रो आणि
ये इथे या.
सामान.
अरे कब से खा रहा है, अरे कब से खा रहा है, थूकतो नाही
अरे भोसडीच्या.
कांचा पान खालास.
पान नाही.
गिल्ला.
गिल्ला.
त्याला फक्त बोलू मी जरा थुकी जाऊन दे, शिवण होती
गिल्या. ते
म्हणजे ते टाईम नाही आपल्याकडे.
असते रे, असते असं काय त्याला थुकायलाच भेटला नाही तर काय थुकल तो.
बॅट आहे, गिटार आहे, सिलेंडर आहे.
सावकाश चला, सावकाश चला.
नंतर सगळं सुट्टी.
परोडा.
इथं सुट्टी आहे.
नाईट आहे.
जसं त्या कुकरमध्ये टाकला होता तसं याच कुकरमध्ये टाकायचं आहे आपल्याला सेम.
नाईट आहे माझी. आणि मी चालू देईल पण का सुट्टी देईल तर बरं आहे.
तिथे विचार होतो.
काय
पाला परफेक्ट झाला ना एकदम.
इकडे राहुल.
तुला सुट्टी देईल तो.
आत्ता पण आला मला.
टाक.
उद्याची सुट्टी म्हणजे उद्या काम नाही.
त्याला काय
कसं होते 110 माझं.
मसाला टाक बसते डायरेक्ट सगळा.
हजार 1300 झालं माझं.
माझं झालं असते. माझं 1100 झालं.
अजून 7 दिवस.
तर मित्रांनो
आले म्हणजे
एवढा
पोपटी वगैरे झाली, सगळा रेडी वगैरे झाल्यानंतर तो शिजवायला द्यायचा. किती टाइम लागेल? अर्धा तास ना?
अर्धा तास लागेल.
तर अर्धा तास लागेल. आणि त्यासाठी आता आम्ही टाइमपास थम्सअप आणि हे
ठेवून ठेवतो
बुड्ड बुड्ड.
काय बोड्ड बोड्ड करतो टाइमपास. थोडा आता आमची छोटीशीच पार्टी आहे, एन्जॉय करून घेतो थोडा टाइमपाससाठी. आणि पोपटी झाल्यावर तुम्हाला सांगताय कशी लागते ती.
एन्जॉय केली पला घेतले.
तो कम्प्युटर काय आहे?
फोन केला ना आता काय बोलला?
ते बोलला. पहिला प्रश्न काय झाली का?
काहीतरी करणार होतो रे मी.
30 भरलाय, 30 नाही 90 कच्चे वाटते.
होय, अरे विसरलो मी.
पंखा लावू का रे?
काही नाही, असं काही नाही, सगळं थम्सअप आहे.
नको.
तुम्हाला दारू हॉटेल आहे, कोण दारू पिणे.
कुठला वरती?
तर अशा प्रकारे फायनली आमची पोपटी वगैरे झाली. ही बघा, ही अशी पोपटी आता झाली आहे आमची, दोन रेडी झाले.
येऊ काय?
बघूया तर आता पोपटी आपण ओपन करूया. म्हणजे
लाईटला
आणि पोपटीसाठी आपला खास मित्र लखन बिडवाल.
ऍक्च्युली कुकर ओपन करायचं आहे.
आपण
वसासलेले मित्र, सगळे वसासलेले मित्रमंडळ,
कशी कशी वससलेलं
ओके, तर डायरेक्ट पलटी कर पहिले.
पोपटी वसासलेले मित्रमंडळ. आता नितीन पाला खाणार आहे,
चिकन वगैरे झालंय का बघ पहिले.
पल्ल्या.
नितीन पालक हा
झोमॅटोचा पाला खाणार आहे,
मीठ का? मीठ कमी शेंगा
बरोबर ना?
कोणता मला का
आता बोल.
झोमॅटोचा पाला.
कार्गो कार्गो पॅन्टी ना, पहिले
इथून
झोमॅटो कार्गो
भेटायचं कार्गो माहिती आहे ना का नाही?
मी पाणी नको,
झोमॅटोचा पाला.
सोमाचा पाला.
यो कंचा पाला, यो झोमॅटोचा पाला.
पाणी नाही झालंय.
पाणी टाकलास तुम्ही.
ग्लास घे, ग्लास घे, ग्लास मध्ये
राहू दे, मीठ मिक्स होईल त्याच्या.
नाही नको,
ग्लास मध्ये टाक पाणी तो.
पाणी काढायचा.
ग्लास मध्ये घे.
तर आता आम्ही काढून घेतोय,
कुकर मधली कोंबडी घाबरला.
झाले बघ
नंतर आम्ही खावायला रेडी होऊ.
पहिला चिकन झालंय का बघूया.
झाले ना नितीन?
पहिला चेक कर ना.
नितीन एक काम कर, झाली ती यांना
शेंग तर झाली, शेंग झाली.
शेंग दाखव.
हे जे चिकन बघ,
निस्ती वाफा यो पा.
चिकन शिजलाय बेकार.
लॉलीपॉप.
लखन खाऊन सांग, हे खाऊन सांग
यो बघ, यो
गाई बघ, गाई
कसं आलंय,
झोमॅटोचा पाला
बघ,
कसं आलं सांग पटकन फटाफट.
लाल
गरम झालंय, गरम
कडक झालाय आवाट.
गरम झालाय. चुकीचा बोलस तू लखन, चुकीचा बोलस. चिकन कसं आलाय?
गरम गरम.
तू बोला मी तो गया. विक्रमचा व्हॅल्यू विक्रम बेताल. लखन तू बोला गया.
तू गया
कसं आहे?
लुसलुसीत बरं ये.
लुसलुसीत फुसफुसीत.
यो हाडाचा डायलॉग मरेपर्यंत विसरणार नाही,
आता सगळा आमची हे आवरा पाणी आलं, कालवून गेलं तसं काय?
बरोबर ना? कसं होतं? शेंगाल मीठ कमी आलं. तुम्ही राणी तुला मीठ बीट टाकता ना लगा बरोबर
टाक मीठ टाक.
सगळं टाकलेलं होतं.
नाही?
का गरम आहे तर हे मीठ घे पटकन टाक.
पोपटी झाली आतमध्ये बघ, कालवण पोपटी कालवण, रसाला रसा.
तो मीठ आहे ना ऍक्च्युअली पाण्यात मिक्स झालं.
तर पहिली पोपटी ओतली की चिकन खपला.
हे आता का
आता दुसरी घेतली, दुसरी पण घेतली. आता चिकन कदा संपला समजला नाही.
तर पाण्यात नेला तुम्ही चम्मच तर काय नेला?
तर आली अंडी ना शेंगार आले माकरा झालं खाता नाही सर. यो मंगशी त्याला बायकोचा फोन आला, बायकोला काय बोलला असेल यो?
काय बोलला? हे बघ काढून ठेवलंय.
कडक सबूत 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 आहे सबूत. हा अरे बोलतो मी खाणार नाही, तर तुझी वाटण्याची नाही, म्हणजे बायकोला, त्याची बायकोला यो खाणार नाही.
नाही बघ, कमी झाले.
<laughs> हे बघा.
एक पीस आणलाय आणते तुला नंतर. एक अंडा एक पीस आणलाय.
तर आता मी पोपटीची मजा घेतो, कशी खातो. आणि माझ्या दाताला लागणार नाही, कारण माझ्या दाताचा प्रॉब्लेम आहे. हे पाहिजे झालं खाता टाइम काय म्हणतात.
अरे खाऊन जे ते व्हिडिओच्या नंतर एक पण पीस भेटणार नाही तुला.
खाला एक बस झाला. येऊ त्याचा झाला तसंच आहे.
तसं तो पाला भामट्याचा वाला होता ना, त्याच्यामुळे तो झाला तो घोळ.
हे चिकन खाल्लं का?
वाव,
चिकन मस्त झालंय, सॉफ्ट.
तोंडात टाकला का इरगलला असं झालंय.
ते आपण ते डबा निघून म्हणत मसाला लागतं भासाला नुसता काला काला लगन.
एक नंबर. तर आता आम्ही पोपटे करू, म्हणजे पोपटे आमची झाली खाऊन, मस्त पोपटे आले आज. काय संदीप का कोणला बोललो तर आयटमला. तर इकडं अजून तंदुरी आता जस्ट लावली वाटतं.
जस्ट लावले.
आमची पोपटी झाली आणि इकडं तंदुरी चालू आहे, आताच लावली झाली वाटतं. आणि खाण्यासाठी हे सज्ज आहे सगळं. खाऊन झालं मला सांगा कसं लागते ते,
टेस्ट करून जा तुम्ही. हा याचा घे, भीमाचा घे.
काय वाटते मग, किती खाशील पीस,
आता आलोय बस, कसा लागतं तू नंतर टेस्ट करून सांगेल तुला.
किती खाशील?
फारफारी एक
एक वाटाने म्हणा, एक खाशील तो 10 खाशील तो ते कमी पडतील. तर चला आजची पोपटी इथंच खपवतो, म्हणजे आम्ही खाली पोपटी आहे, मस्त लागले.
मोठ्या बरं होती काय?
जरी तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल मला नक्की लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईबर करा माझ्या चॅनलला. आणि आमच्या कॉमेडी व्हिडिओ पण असतात माझ्या इन्स्टा IDला पण कॉमेडी व्हिडिओ आणि आपल्या यूट्यूब IDला पण, दोन्ही साईडला पण यूट्यूब आपल्या कॉमेडी व्हिडिओ. तर त्यासाठी तुम्ही माझ्या व्हिडिओला सपोर्ट करा भावांनो. तर चला आपण लगेच नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू लवकरच. तर उद्या मला कामाला जायचं आहे, आता वाजले तर 12 वाजायला आलं. हे टाकलं का कचरा?
म्हणून मी आपला
हे भाई कचरा टाकायला गेलं तर.
आणि इंग्लिश शब्द कमी वापरतो.
हां ते पण. अरे तो येत नव्हता,
तर आमची आजची पोपटी तयार जाऊन आणि खाल्लेली आहे आणि डकार पण दिलेले आहेत, जाम भारी झाली.
ते येत नव्हता तो.
तुम्ही ते
काय
खजूर खाला
काय आला
व्हिडिओ घेतलीस?
घेतली
ए भाई.
चल निघ बरा काय साफ करायला. तर अशा प्रकारे आपण आजचा ब्लॉग इथंच एंड करू. तर चला आपण लगेच नेक्स्ट ब्लॉगमध्ये लवकर भेटू.